त्याच्याकडे बघतच ती त्याने तिच्या पोटावर ठेवलेल्या हातावर हात ठेवते आणि इकडे त्याच्या हातावर विसावलेला तिचा हात बघून अनिल भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघतो. तिच्याकडे बघता क्षणी त्याच्या ओठांवर हसू उमटतं. पुढे सरकत तो आनंदाने तिला मिठीत घेत तिच्या कपाळावरती ओठ टेकवतो. तर राग तर कुठच्या कुठे पळून गेला होता त्याचा. त्याच्या पाखरावर रागू शकत होता का तो? रागवायचं तर लांब, त्याला तर रागवायचं नाटकसुद्धा करायला पण येत नव्हतं आता आणि करायला पण जमणार नव्हतं. त्याचमुळे आता इथे उलट भरभरून प्रेम द्यायचं होतं तिला, तिच्या वाटणीचं पण प्लस त्यांच्या बाळाचं पण. कोणत्या शब्दात तुझे आभार मानू ना हेच समजत नाहीये मला. खूप खूप खुश आहे मी, असं तो म्हणतो. तुला सोबत घेऊन तिथपर्यंत प्रवास गाठायचं हे स्वप्न आज तुझ्यामुळे पूर्ण झालं होतं दामिनी. जगातलं सगळं सुख एका बाजूला आणि आज तू जे काही आनंद माझ्या ओंजळीत दिला आहेस ना, बाप होण्याचा, तो एका बाजूला. त्याचा अजूनही आवाज कातरतच होता. काय काय बोलावं काही सुचतच नव्हतं, पण तिचे आभार मानायचे होते त्याला. तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत पकडून तो प्रेमाने तिच्या डोळ्यांत बघत होता. दामिनी तर हरवलीच होती त्याच्या डोळ्यात. तो बोलून शांत झाला तरी ती त्यांच्याकडेच बघत होती. एक मिनिट ती तशीच त्याच्याकडे बघत राहते आणि नंतर हळूच तिने डोळे घट्ट बंद करून घेतले. तसं तिच्या पण डोळ्यातून एक चुकार पाण्याचा थेंब बाहेर पडतो. काय झालं? डोळे का असे बंद केले तू? काही त्रास तर झाला नाही ना? अचानक त्याच्याकडे बघता बघता तिचे बंद झालेले डोळे बघून तो तिच्या काळजीपोटी तिला विचारतो. तशी दामिनी गालातच हसत तिचे डोळे उघडते. तुमचं रूप डोळ्यात साठवून ते मनात उतरवत होते. म्हणजे आपलं बाळ तुमच्यासारखंच निडर आणि स्वाभिमानी होईल. अगदी तुमचीच छबी. त्याच्याकडे बघत हलकी मान तिरकी करून ती बोलते. त्याचं भोळं पाखरू. किती तो निरागस विचार होता तिचा. दामिनी तिच्या या विचारावर तर अनिल पण हलकं हसतोच आणि तसंच तिला मिठीत घेत तिच्या पाठीवर हाताने रब करू लागतो. माझी दामिनी. हलकेच तिच्या केसांवर ओठ टेकून तो बोलतो. दामिनी. दामिनी देखील लगेच डोळे बंद करून त्याच्या छातीवर डोकं टेकून त्याला जास्तच बिलगते. अहो सॉरी, मी तुमच्याबद्दल चुकीचा विचार केला. थोड्या वेळाने दामिनी स्वतःच त्याची माफी मागून मोकळीसुद्धा होते.
असू दे, त्या गोष्टीचा जास्त विचार करू नको. याचा राग मी एक वर्षानंतर व्याजासकट वसूल करून घेईन तुझ्याकडून. आत्ता नको काळजी करू. आता निवांत राहा. अनिल इनडायरेक्टली तिला हेच सांगण्याचा प्रयत्न करतो की तिने त्याच्याबद्दल खरंच खूप चुकीचा विचार केला आणि हे तिला पण समजत होतं की त्याला ही गोष्ट मनाला किती लागली असेल. तशी नाराजीतच ती त्याच्या मिठीतून बाजूला होते. म्हणजे तुम्ही रागवणार माझ्यावर? तर इतुसं तोंड करून ती त्याची चिमणी चिवचिव करतेच. आत्ता नाही पण नंतर नक्कीच व्याजासकट. तो पुढे काही बोलणार त्याआधीच या मॅडम भोंगा पसरून रडतच बेडवरून खाली उतरतात. तिला असं एवढ्या जोरजोरात एकाएकी रडताना बघून अनिल तर डोळे मोठेच्या मोठे करून तिच्याकडे बघतच राहतो. एवढ्यातल्या एवढ्यात तिचा मूड बदलला होता. ओरडू नकोस, शांत बस आणि रागवणार मी तुझ्यावर. रडू नकोस प्लीज, शांत हो. नाही रागवणार मी तुझ्यावर. घाबरून अनिल लगेच तिच्याजवळ जातो. आधी तर तिच्या तोंडावर हात ठेवतो, पण दामिनी रडत त्याचा हात तोंडावरून बाजूला करते आणि जास्त जोरात रडू लागते. ते बघून अनिलचा जीव आता घशापर्यंत आला होता. शांत हो माझी आई. बाहेर जर तुझ्या रडण्याचा आवाज गेला तर महामाया परत मला तुझं सात तोंड पण बघू देणार नाही. गप्प गप, रडू नकोस, गप्प बस. आता तो सरळ तिचं डोकं धरून स्वतःच्या हृदयाशी कवटळतो आणि तिला शांत करतो. एवढा वेळ ढसाढसा रडणारी दामिनी त्याच्या तोंडून महामाया हा शब्द ऐकून एकाएकी शांत होते. त्यानंतर एवढा वेळ ढसाढसा रडणारी दामिनी त्याच्या तोंडून तो शब्द ऐकल्यानंतर म्हणते की महामाया कोण? तसंच डोकं त्याच्या छातीवर टेकून ती नजर वर करून त्याच्याकडे बघू लागते. तिला शांत झालेलं बघून त्याच्या पण जीवात जीव येतो. अजून कोण? तीच मंगलाबाई, the Mahamaya. मोठा श्वास घेत तो पण फ्लोमध्ये बोलून जातो. आपण काय बोलून गेलो हे त्याला पण समजत नाही. देवा, तुम्ही आजीला एकेरी नावाने उद्गारले आत्ता. मोठ्या आहेत त्या, तरी त्यांना नावाने हाक मारली तुम्ही. थांबा, तुमचं नावच सांगते आता त्यांना. दामिनी बोलतच त्याच्यापासून कधी बाजूला होते त्याचं त्याला पण कळत नाही.
माझ्यावर रागवणार काय? आधी स्वतःला वाचून दाखवा. चांगलीच तुमची खरडपट्टी काढायला लावते आजीला. दरवाजाजवळ जाऊन ती बोलतच दरवाजा उघडते आणि बाहेर निघून पण जाते. अनिल तर बघतच राहतो तिच्याकडे. दामिनी थांब. तो बाहेर येतो पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. ती सगळ्यांच्या समोर पोहोचली पण होती एव्हाना. अनिल तिला डोळ्यांनीच गप्प बस म्हणून दटावत होता, तर ती उलट त्याला चिडवत होती. आजी, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. ती त्याला डोळे दाखवून आजीच्या शेजारी जाऊन बसते. काय झालं बाळा, काही त्रास होतोय का? त्या काळजीने तिच्या गालावर हात ठेवतात. नाही हो, मला काही त्रास होत नाहीये. मला तुम्हाला हे सांगायचं होतं की आजी, आपल्या घरात ना कुणीतरी तुम्हाला महामाया म्हणतंय. ती अशी सिरियस चेहरा करून सांगत होती की तिकडून अनिल तिच्याकडे बारीक डोळे करून बघत होता. पण तिचं बोलणं ऐकून इकडे आजी मात्र भलत्याच चिडतात. एवढंच नाही तर त्या सरळ आजोबांवर बरसतात. काय हो, तुमची एवढी मजल गेली की तुम्ही मला मला महामाया म्हणालात? त्या सरळ आजोबांवरती खेकसतात. बिचारे आज कुठे त्यांना कितीतरी दिवसातून साखरेचा चहा प्यायला भेटला होता, ते पण घरात नवीन पाहुणा येणार आहे या खुशीत. पण आज पण नशीब आडवं आलं होतं बहुतेक. बिचारे चहाचा पहिला घोट घेणारच होते की आजीचा आवाज ऐकून गडबडतात. चहाचा कप हातून पडता पडता वाचतो. बायकोची दशाच शेवटी. मी मी कुठे काय म्हणालो? मी काही नाही म्हणालो मंगला. एवढा एक कप चहा सुखानं पिऊ दे. चहाच्या कपाला छातीशी घट्ट धरून दुसऱ्या हाताने लपवण्याचा निष्फळ प्रयत्न चालू होता त्यांचा. यावेळी त्यांचं दुःख हा फक्त एक वेडा चहाप्रेमीच समजू शकतो. खाली ठेवा आधी, खाली ठेवा आधी चहाचा कप. आजी हातातील बांगड्या मागे सारत कमरेला पदर खोचतच तरातरा आजोबांच्या समोर येऊन उभ्या राहतात. तर इकडे दामिनी कपाळावरचा हात मारून घेते. करायला गेली एक आणि झालं भलतंच होतं. असे नाही की तिने आजीला अडवण्याचा प्रयत्न केला नव्हता, पण आजी एकदा भडकल्यावर कोणाचं ऐकायला तयार होतील का? तर खरं.
आता तर घरातले बाकी सगळे पण जमा झाले होते. आई, काय झालं? आई, पिऊ द्या ना आजच्या दिवस चहा. कशाला एवढं भडकत आहात तुम्ही त्यांच्यावर? सुषमा काकी आजोबांच्या जवळ जाऊन बोलतात. आधी तुझ्या लाडक्या सासऱ्यांना विचार, ते मला महामाया का म्हणाले ते. आजी तर काकी पण ऐकून घ्यायला तयार नव्हत्या. त्या तर त्यांच्या हेका धरून बसल्या होत्या. बाबा, तुम्ही आईंना असं का बोललात? काकीचे पण डोळे मोठे होतात आजीचं बोलणं ऐकून. तर त्याचनंतर नाही ग सुषमा, मी कशाला हिला महामाया बोलेन? मला काय माझा जीव प्यारा नाही का? तर आता इथे आजोबा काकुळतीने बोलतात, पण अजून पण हातातला चहाचा कप त्यांनी खाली ठेवलाच नव्हता. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.